नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्हाला आपल्या चॅनलवर नेहमीच ट्रू आणि ऑथेंटिक माहिती मिळेल, त्यासाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, उच्च न्यायालय मुंबई यांनी काल एक विद्यार्थ्यांसाठी सूचना दिलेल्या होत्या. जे विद्यार्थी पात्र ठरलेले आहेत त्या उमेदवारांकरिता त्यांनी PAYMENT LINK ओपन करून दिलेली आहे. ही ती लिंक आहे. ही आजपासून म्हणजे 5 एप्रिलपासून ते 15 एप्रिलपर्यंत ओपन राहणार आहे. जे विद्यार्थी उच्च न्यायालय मुंबई शिपाई व हमाल या पदाकरिता पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांना fee payment करायचं आहे. त्यांनी ही लिंक वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही जर fee payment केलं नसेल तर ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही fee payment करू शकता. इथे बघा, रजिस्ट्रेशन ID टाकायचा आहे. जो तुमचा रजिस्ट्रेशन ID असेल तो इथे एंटर करायचा. नंतर फेच PAYMENT डिटेल यावर क्लिक करायचं. विद्यार्थी मित्रांनो, PAYMENT करून घ्या आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. 3888 पात्र उमेदवारांची यादी त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेली आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांना PAYMENT करायचं आहे. लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेट्ससाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.